श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही खूप दिवसानंतर गहिनीनाथाच्या दर्शनाला आलो होतो आणि तिथलचं मंदिर आणि ते पाहून तर इतकं बदललेलं होतं, कारण मला आता फारच दिवस झाले होते इथे यायला, 7-8 वर्ष झाली होती इथे यायला आणि एवढा बदल झाला होता. सगळं मंदिर आणि आजूबाजूचा परिसर एकदम बदललेलाच होता. नंतर आम्ही मंदिरात आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि या मंदिरात असंच म्हणजे गुरुवारचं जास्त महत्त्व आहे, कारण गुरुवारची जास्तच गर्दी असते. दर्शन घेतलं, तिथं थोडा वेळ थांबलो. आणि बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि मंदिरात महाराजांचा पुतळा बघून खरंच खूप भारी वाटलं. मग आलो मंदिराच्या बाहेर आणि बाहेर पण एक असं छोटीशीच महादेवाची मूर्ती होती. इतकं भारी वाटत होतं ना तिथं परिसर आणि ते म्हणजे एकदम मन रमल्यासारखं वाटत होतं, निघावं पण वाटत नव्हतं तिथून.